उत्पादन शुल्क विभागासमोर मविआनं आंदोलन केलंय. पब आणि बार विरोधामध्ये धंगेकर आणि अंधारेंनी तक्रार केली आहे. काँग्रेस उमेदवार रवींद्र धंगेकर आणि शिवभटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी एकत्रित येत हे आंदोलन केलं.
ऐका, एक मुलाचा बाप म्हणून ऐका, पोलीस म्हणून ऐका, याच्यामध्ये ज्या पद्धतीनं महानगरपालिकेच्या अनुसार रिपीट मागवा आणि याच्यामध्ये बंगल्यामध्ये होत आहेत, याच्यामध्ये ग्रीन झोन मध्ये होतात, याच्यामध्ये
ओयो हॉटेलमध्ये पण
एक्साइज तुम्हाला सांगतो ओपन स्पेस मधले बार आहेत. अहो हे सगळे दिसतंय साहेब आम्हाला. भूगामध्ये काय चाललंय, कुठं परवानगी आहेत, कुठं PMRDच्या परवानगी आहेत, पोलीस अधिकारी पार्टनर आहेत. भूगाव ज्या ठिकाणी तळ आहे त्या तळ्याच्या निसर्गाची वाट लावली, तिथं दारूचे महापूर आज वाहतात साहेब.
जिमच्या नावाखाली पण हे चाललंय.
अहो काल रात्री पण चालवले साहेब, आज सकाळ
हे वर्षभर बोलतो,
बातम्या आल्या आजच्या.
हे वर्षभर मी बोलतोय, वर्षभर एक दिवस बोलत नाही साहेब. भूगावच्या बाबतीत एक तुम्ही, मी इतक्या दिवस बोलताना तुम्ही एकदाही मला भेटले नाही किंवा तुमची काय ह्याच्यावर नाही बोललो, ह्याच्यावर ह्या विषयावर नाही बोललो.
साहेब दाखवलं आपलं.
आणि ह्या विषयामध्ये साहेब अत्यंत गांभीर्याने घ्या.
हो आहे ना आपलं भूमी स्वरूप बघा ना तुम्ही आता ते दाखवलं.
तुमच्या काही चुका झाल्या असतील नसतील त्या तुम्ही आता ठरवा. आजपासून आम्हाला हे पुन्हा सुरक्षित राहिलं पाहिजे.
या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर धंगेकर आणि अंधारे यांच्याशी चर्चा केली आमचे पुण्याचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी. पाहूया.
उपनेत्या सुषमा अंधारे आणि रवींद्र धंगेकर आता पैसे घेऊन जे आहेत ते या 50 खोके एकदम ओके अशा प्रकारचा बोर्ड घेऊन जो आहे, बॉक्स घेऊन जो आहे ते पुण्यातील राज्य उत्पादन शुल्काच्या विभागामध्ये आलेले आहेत. ताई, मोठ्या प्रमाणामध्ये आपण आरोप केले, ससूनमध्ये देखील मोठ्या प्रमाणात अनागोंदी कारभार चालू आहे. आपण राज्य उत्पादन शुल्काच्या
ससून मधली अक्षरशः एंट्री केलेली रजिस्टर आम्ही दाखवली होती. अजय तावरेला तेव्हाच अटक का नाही केली? अजूनही वेळ गेली नाही, संजय ठाकूरला अटक केली पाहिजे. ड्रगचा एकूण बिमोड झाला पाहिजे. पुण्यात एकही ड्रगचा माणूस दिसला नाही पाहिजे.
रवींद्र धंगेकर सुद्धा आपल्या सोबत आहेत. ससूनवरती आपण वारंवार आरोप केलेले आहेत, तरी देखील अशा प्रकार जो आहे तो समोर येतोय. आपल्याला आता अशा प्रकारचं आंदोलन करावं लागतं.
अहो ह्याच्यामध्ये अजय तावरेंना अटक केली, ह्याच्यामध्येच लक्षात येतं की याच्यामध्ये पोलिसांनी त्रुटी ठेवलं होतं. आजचा जो पोलीस अधिकारी आहे त्याचं मी कौतुक करेन, तपास अधिकाऱ्याचं. खऱ्या अर्थानं हा तपास पुढे चालला असं वाटतंय. पण पुण्यामध्ये पब संस्कृती संपली पाहिजे, गुटखा संस्कृती संपली पाहिजे, अंमली पदार्थ संस्कृती संपली पाहिजे.